हे बघ, मला नाही माहिती माझ्या बाबांनी तुला काय सांगितलंय ते, पण हे जॉब वगैरे असलं मी काही करणार नाही. मी एक आर्टिस्ट आहे आणि हे माझं घर आहे, माझं स्टुडिओ, माझं वर्कशॉप. तुला हवं ते तू म्हणू शकतेस आणि मला इथेच राहायला आवडेल. तुला माहिती आहे मानसी, मी एम बी ए कम्प्लिटेड आहे. केला होता ग जॉब मी, पण हे टार्गेट्स वगैरे सोड ना, जाऊ दे सगळं. आपण वेळ का वाया घालवतोय? तू तुझं सरळ नाही म्हणून जाऊ शकतेस ग. काय ना मानसी, इथे ना सगळं प्रॅक्टिकल लागतं. खरं तर तेच महत्वाचं आहे, हो ना? आता बघ ना, घरात जर दोन महिने पैसे नाही दिले, जर दोन महिन्यात वेगळं काही शिकलो नाही, वेगळं काही केलं नाही ना, तर आपला मुलगा इतरांपेक्षा मागे का? तो इतरांसारखा कर्तृत्व का नाही? याचे धिंदवडे गिरवले जातात. समाजात मान सन्मान राहावा ना म्हणून त्याचं लग्न केलं जातं, त्याच्यावर जबाबदाऱ्या टाकल्या जातात. तर का लग्न झाल्यावर तो सुधारेल हा समज, हे सोल्युशन. या गोष्टी नाही पटत ग मला. And I don't follow any wrong rules. का ग मानसी, मला एक गोष्ट कळत नाही, लग्न झाल्यावर आम्ही पुरुषांनीच बायका मुलं सांभाळायची, हा फरक का? आणि ह्याच गोष्टी मला नाही पटत. तुम्हा मुलींचं बरं आहे का? तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत. तुम्हाला नवरा वेल सेटल हवा, शिकलेला हवा, आउट ऑफ कंट्रीतला हवा, गुड लुक, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्युचर सेव्ह करणार हवा, नाही? एकीकडे तुम्ही आम्ही मुलांची बरोबरी करता आणि एकीकडे बेनिफिट्स घेता. नाही ग मानसी, मी तुझं फ्युचर नाही सेव्ह करू शकत. मी तुझ्या गरजा इच्छा नाही पूर्ण करू शकत ग. हे बघ मानसी, मला माझंच माहीत नाही की मी माझ्या पायावर कधी उभा राहील, मी कधी सेटल होईल. अगं साधा टपरीवर कटिंग पिणारा मुलगा आहे मी. गव्हर्नमेंट स्कूलचे छोटे छोटे वर्कशॉप घेतो. वर्कशॉपमध्ये आलेल्या लोकांना जर पेंटिंग्स आवडल्या तर ते विकत घेतात, एवढ्यावरच भागतं ग माझं. अगं साधं माझं पेंटिंगचं कोणी कौतुक केलं ना तरी मला पुरतं ग. मी तुझ्या इच्छा काय पुरवणार? हे बघ मानसी, मी तुला वारंवार शॉपिंगला नाही घेऊन जाऊ शकत. Malls, movies, cafes I can't afford. So Mansi, तू मला नकार दे आणि तू तुझं फ्युचर सेव्ह कर, बस एवढंच सांगायचं मला. सॉरी.